मोर्चा केलाय हा सर. तर आमचं आम एवढं म्हणणं आहे का आम्हाला पाणी जागेवर यावं आमच्यावाल्या. आम्ही काही ते काय म्हणते का एक दीड एक दीड किलोमीटर पाण्यावरती तुम्ही इथून आम्ही तुम्हाला नळ काढून दिले, नळ कलेक्शन केले, आम्हाला हे मान्य नाही. तुम्हाला कसं वाटतंय का तुमच्या दारामध्ये नळ असावा, तुमच्या बाया घराच्या बाहेर नाही जावा, मग आम्ही कवर हे करायचं? आम्हाला पण वाटतंय का आमच्या जवळ पण यावं, आमची पण काहीतरी अपेक्षा असेल गरीब दुबळ्यांची, पण असे आमचे हाल करू नका. आम्हाला हे म्हणणं आहे आमच्यावालं. आम्ही रस्ता क्रॉस करून काळजावर दगड ठेवून पाण्याला जातोय आम्ही, आमचे लहान लहान पोरं असताना तर आमची कधी कधी आम्ही कामाला जातो, पोरांना बी वाटतं का आपले आई वडील दमून खपून येते संध्याकाळी, ते पोरं संध्या दुपारी पाणी वाहते, गाड्या थोड्या कमी झाल्या तर पोरं पाण्याला जाते. दोन तीन वेळेस माझी पोरगी उडावली होती रस्त्यावर गाडीवर, आपलं मुंबई हवे, हा विल्होळी गावामध्ये.
कुठून रस्त्यावर म्हणजे कुठले आपलं ठिकाण आहे?
हो हा, रस्ता क्रॉस करून पाण्याला जावं लागतं आम्हाला.
तुम्हाला रस्ता क्रॉस करून
तर मग त्यांनी आम्हाला कलेक्शन काढून दिलंय तर ते पण लय लांब दिलंय, तर ते पाणी येतं दिसा आठ दोन दिवसा चार दिवसा येतंय, तर मग ते पाणी बी कधी कधी सोडत्या कधी नाही सोडते, तर ते पण आम्हाला काय माहिती होत नाही काही आज सोडलंय म्हणून, ते लांब आहे तिथून. मग आमचं म्हणणं आहे तुम्ही आमच्या घरापर्यंत पाणी पोच करावा, आमचं हे म्हणणं आहे. आम्ही
आमचं पाण्याची सोय बाबा सर, आम्ही लोळीचीच आहे, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, पण आम्हाला पाण्याची सोयच नाही. पाणी लांब आहे, त्यांनी तिथं काढून दिलं, दोन तीन किलोमीटर आहे ते बी. ते पाणी कवा येतं आम्हाला कळतही नाही, काही नाही आम्हाला. मग ते रस्त्यावरूनच पाणी व्हावं लागते. मग आम्हाला तेच वाटत आहे, आम्हाला पाण्याची सोय गरज करून द्यावं असं.
कुठं कुठून तुम्हाला रस्ता क्रॉस करावा लागतो?
मुंबई हवेच ते एकच विहिरीवरून आम्ही पाणी वाहतोय, ती विहीर आहे ते बाजूला आहे रस्त्याची, ते बाजूला, मग तिडून पाणी वा मग आम्हाला पाण्याची मागणी, आम्हाला पाणी द्यावं बा त्यांनी, असं आम्हाला वाटतं.
काय मागणी काय आहे?